तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून रोजच्यासारखे स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण समाज कल्याण भरती तसेच विद्यार्थ्यांनो महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ आपण महिला गृहपाल भरती समाज कल्याण भरतीसाठी तयार केलेली आहे. वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा आणि सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया न वेळ घेता. तर महाराष्ट्रात सर्वात जास्त उपनद्या कोणत्या नदीला आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात जास्त उपनद्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या नदीला येतात? भीमा, गोदावरी, गंगा, कृष्णा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दोन गोदावरी नदीला महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त उपनद्या असलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. आता कोणत्या आहेत विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहूया. तर प्रवरा, दुसरी आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी वैन वैनगंगा, त्याच्यानंतर तिसरी आहे विद्यार्थ्यांनो पैनगंगा आणि या ठिकाणी आहे लेंडी आणि वर्धाही आहे आणि इतरही खूप सारे आहेत. आपण थोड्याशा मेन मेन कव्हर केलेले आहेत. चला कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा. सर्वात जास्त उच्च प्रतीचा कोळसा खालीलपैकी कोणता आहे? कोणता आहे उच्च प्रतीचा कोळसा? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर बिटुमिनस, लिग्नाइट, अँथ्रासाइट किंवा वरील सर्व. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन, अँथ्रासाइट हा जो कोळसा आहे विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त जो आहे उच्च जातीचा असलेला दिसून येतो आणि हे देखील लिग्नाइट तसेच बिटुमिनस हे देखील सर्व विद्यार्थ्यांनो कोळशाचेच प्रकार आहेत हे आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर या ठिकाणी घेऊया प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा असा आहे, लोकसभा व राज्यसभेच्या संयुक्त बैठकीचे संयुक्त बैठकी संबंधित कलम कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. संसदेचे दोन सभागृह लोकसभा व राज्यसभेच्या, तर कलम दोनशे, कलम दोनशे आठ, कलम एकशे आठ किंवा एकशे नव्याण्णव. ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, कलम एकशे आठ हे राज्यसभा लोकसभा संयुक्त बैठकी संबंधित असलेले दिसून येते. आता सुपर क्लासमध्ये पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना तुम्ही जर एमपीएससीची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत एमपीएससीवाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam M P S C Rajyaseva foundation batch दोन हजार पंचवीस. या बॅचमध्ये व येणाऱ्या इतर बॅचमध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक शिकवणार आहेत. जर या बॅचेसची ओरिजिनल किंमत पाहिली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या विद्यार्थ्यांना आपल्याला ही पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे.
यामध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे ना तो आपला नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस बॅचमध्ये. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो ही दुसरी बॅच आहे Sarvottam M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस Foundation Batch ही आहे विद्यार्थ्यांनो. नवीन वर्णनात्मक पॅटर्न दोन हजार पंचवीस नुसार बनवण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये आपल्याला ह्या सर्व सुविधा मिळल्या जातील आणि या बॅचची किंमत जर आपण पाहिली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच विद्यार्थ्यांनो पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्ये देखील एक हजार रुपयापर्यंत आपल्याला डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. तिसरी बॅच जर पाहिली तर मुख्य M P S C combine main group B दोन हजार चोवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच. या बॅचची किंमत पाहिली तर तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल आपल्याला कुपन कोड स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे. त्याच्यानंतर ही चौथी बॅच पहा, Nayak Nayak M P S C combine exam दोन हजार पंचवीस Foundation Batch आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचची ओरिजिनल किंमत पाच हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही आपल्याला मिळत आहे दोन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. यामध्ये देखील विद्यार्थ्यांना आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल कुपन कोड स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे. शेवटची बॅच मुख्य M P S C Rajyaseva main batch दोन हजार चोवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो ही. या बॅचची किंमत जर आपण पाहिली तर तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. तर यामध्ये विद्यार्थ्यांनो पॉसिबल आहे तेवढा जो आपल्याला डिस्काउंट हवा असेल विद्यार्थ्यांनो तर आपल्याला या ठिकाणी कुपन कोड जो दिसत आहे आपला तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी विद्यार्थी आहे किंवा एम पी एस सीची तयारी करणारा विद्यार्थी आहे त्या सर्वांनी या बॅचेसमध्ये एनरोल नक्कीच करायचा आहे. कुपन कोड आपल्याला वापरायला विसरायचं नाही आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्या समोर या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा, भारतातील नदी पात्रावरील असलेले सर्वात मोठे बेट खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. कोणते आहे नदी पात्रावरील सर्वात मोठे बेट? अवसादी, न्यूमूर, मजुली किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. मजुली बेट जे आहे नदी पात्रातील सर्वात मोठे असलेले दिसते. आणि या ठिकाणी मजुली बेट विद्यार्थ्यांना कोणत्या राज्यात येते तर आसाम राज्यात येते. मजुली बेट कोणत्या नदीमध्ये वसलेले आहे विद्यार्थ्यांनो? ब्रह्म ब्रह्मपुत्रा ब्रह्मपुत्रा नदीमध्ये जे आहे वसलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न पाचवा. तर प्रश्न पाचवा असा आहे, लैंगिक आधारावर भेदभाव करण्यास मनाई करणारे कलम खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला सांगायचं आहे. लैंगिक आधारावर कलम चौदा आहे का, कलम पंधरा एक आहे का, कलम सोळा किंवा बारा? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. कलम पंधरा एक हे जे आहे लैंगिक आधारावर या ठिकाणी भेदभाव करण्यास मनाई करणारे कलम असलेले दिसून येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सहावा.
भिरा जलविद्युत सॉरी भिरा जलविद्युत प्रकल्प जो आहे रायगड जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये येतो ते विचारलेलं आहे. भिरा जलविद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यात आहे. प्रश्नामध्ये आपल्याला आणखी एक प्रश्न तयार होतो आणि उत्तर हे मिळते. खालापूर, कर्जत किंवा वरील नाही किंवा माणगाव. ऑप्शन क्रमांक चार माणगाव तालुक्यामध्ये जे आहे भिरा जलविद्युत प्रकल्प स्थित असलेला रायगड जिल्ह्यामध्ये लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न सातवा. खालीलपैकी कोणकोणत्या खड्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थित आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. जिल्हा आहे सिंधुदुर्ग, तर या ठिकाणी आचरा आहे का कर्ली, देवगड. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. देवगड तसेच कर्ली तसेच आचरा ह्या सर्व खड्या ज्या आहे विद्यार्थ्यांनो सिंधुदुर्ग या जिल्ह्यात असलेल्या लक्षात येतात. घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे आठवा. मुसाफिर हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या व्यक्तींचे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. मुसाफिर हे आत्मचरित्र तर विलास पाटील, विष्णू शिरवाडकर, वसंतराव वर्तक किंवा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे अच्युत गोडबोले यांचे जे आहे मुसाफिर हे प्रसिद्ध एक आत्मचरित्र आहे. घेऊया प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे, आणीबाणीच्या काळात देशाचा वास्तविक प्रमुख कोण असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. आणीबाणीच्या स्पेशली काळामध्ये विचारलेलं आहे वास्तविक प्रमुख कोण बनतो, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा राज्यपाल. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन, राष्ट्रपती आणीबाणीच्या काळामध्ये एक वास्तविक प्रमुख बनत असतो हे लक्षात येते. प्रश्न दहावा की कोणत्या तृणधान्यामध्ये सर्वात जास्त तेलाचा समावेश असतो ते विचारलेलं आहे. कोणत्या तृणधान्यात असते तेल सर्वात जास्त, तांदूळ, गहू, मका किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन, मका या तृणधान्यामध्ये सर्वात जास्त तेल आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न अकरावा. समिधा हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आत्मचरित्राचं नाव लक्षात घ्या, समिधा हे आहे. तर शांता शेळके, साधना आमटे किंवा इरावती कर्वे किंवा शांता शेळके. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, साधना आमटे यांचे जे आहे समिधा हे आत्मचरित्र असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सोळावा. तर असा आहे, भारतीय शिलालेखाचा सर्वात मोठा संग्रह खालीलपैकी कोणता आहे? शिलालेखाचा संग्रह सर्वात मोठा मुंबई मुंबई आहे, दिल्ली आहे, नाशिक किंवा म्हैसूर. तर ऑप्शन क्रमांक चार म्हैसूर संग्रह शिलालेखाचा सर्वात मोठा असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सतरावा जो की आहे, उघड्यावरील शौचमुक्त म्हणून कोणत्या केंद्रशासित प्रदेशास घोषित करण्यात आलेले आहे ते आपल्याला सांगायचं आहे. उघड्यावरील शौचमुक्त म्हणून दिल्ली, दादर नगर हवेली, लडाख किंवा या ठिकाणी लक्षद्वीप. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, लडाखला जे आहे उघड्यावरील शौचमुक्त म्हणून घोषित करण्यात आलेले आहे.
कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो अठरावा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास कोणत्या दोन शहरांना जोडणारा आहे ते विचारलेलं आहे. महामार्ग क्रमांक पन्नास विचारलेला आहे, पुणे नाशिक, पुणे मुंबई, पुणे सोलापूर किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, पुणे नाशिक हा महामार्ग जो आहे क्रमांक पन्नास जो असलेला आहे जो की दोन शहरांना जोडतो. तर कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न एकोणीसावा, बालविवाह बंदी कोणत्या कायद्याने करण्यात आलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. बालविवाह बंदी ज्याला आपण विद्यार्थ्यांनो कोणता आता सांगतो तुम्हाला, सम संमती कायदा, शारदा कायदा, सतीबंदी कायदा किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो योग्य आहे दोन, म्हणजेच काय बालविवाह बंदी जी आहे शारदा कायद्याने करण्यात आलेली होती. शारदा कायदा कधीपासून संमत झालेला आहे विद्यार्थ्यांनो? अठ्ठावीस सप्टेंबर अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीसला हा कायदा संमत झालेला होता. या कायद्याने विद्यार्थ्यांनो काय करण्यात आलं होतं की मुलीचे लग्नाचे वय जे आहे चौदा करण्यात आलेले होते, मुलाचे लग्नाचे वय अठरा करण्यात आलेले होते. आणि त्याच्यानंतर एक दुरुस्ती करून विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मुलाचे जे आहे या ठिकाणी एकवीस वय करण्यात आले आणि मुलीचे लग्नाचे वय अठरा वर्षे एवढे करण्यात आलेले आहे. आता या ठिकाणी शारदा हा जो नाव आहे या कायद्याला का दिलेले आहे तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एक व्यक्ती एक व्यक्ती होते हर हरबिलास हरबिलास शारदा हरबिलास शारदा या नावाचे एक व्यक्ती होते विद्यार्थ्यांनो, तर त्यांच्या नावावरूनच हा कायदा एक नाव देण्यात आलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न आपल्या समोर जो की आहे विसावा, तर उपरा या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. उपरा ही कादंबरी आहे, तर लक्ष्मण माने आहेत का, लक्ष्मण गायकवाड, इरावती कर्वे किंवा शांता शेळके. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी एक, म्हणजेच काय उपरा का या ठिकाणी प्रसिद्ध कादंबरीचे लेखक लक्ष्मण माने यांनी आहेत. कव्हर करूया प्रश्न एकविसावा, तर या ठिकाणी एकविसावा प्रश्न असा आहे की केसर ए हिंद पदवी जी आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या व्यक्तींना देण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. केसर ए हिंद ही पदवी, तर या ठिकाणी सरोजिनी नायडू यांना, ॲनी बेझंट यांना, पंडित रमाबाई यांना किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक योग्य आहे या ठिकाणी तीन, पंडित रमाबाई यांना जे आहे केसर ए हिंद ही पदवी देण्यात आलेली होती. तसेच दुसरी एक देण्यात आलेली होती विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दुसरी आहे सरस्वती सरस्वती ही पदवी देण्यात आलेली होती. आणि त्याच्यानंतर आणखी एक आहे पंडिता ही देखील पदवी देण्यात आलेली होती कलकत्ता या ठिकाणी विद्यालयाने दिलेली होती विद्यार्थ्यांनो. आणि तसेच आपण जर पाहिले की यांना जे आहे कोणती पदवी, केसर ए हिंद पदवी जी आहे कोणत्या वर्षी देण्यात आलेली होती तर एकोणीसशे एकोणीस या वर्षी देण्यात आलेली होती हे लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न बावीसावा. प्रश्न बावीसावा असा आहे, दिफू हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. दिफू हे थंड हवेचे ठिकाण, तर या ठिकाणी मणिपूर, नागालँड, सिक्कीम किंवा आसाम. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो चार, आसाम राज्यामध्ये जे आहे दिफू हे थंड हवेचे ठिकाण स्थित आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी तेविसावा, तर चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा जो आहे कोणत्या पिकाशी संबंधित होता? सोपा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, उत्तर सर्वांना येत असेल. तर चंपारण्यमधील शेतकऱ्यांचा लढा ज्वारी, नीळ, कॉफी किंवा चहा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे, नीळ या पिकाशी संबंधित चंपारण्य येथील शेतकऱ्यांचा जो लढा आहे तो असलेला लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न चोवीसावा, कोणत्या राज्यात चार स्तरीय स्थानिक स्वराज्य संस्था आहे ते विचारलेलं आहे. चार स्तरीय कोणत्या राज्यात येते? मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा किंवा पश्चिम बंगाल. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, पश्चिम बंगाल राज्यामध्ये किती चार स्तरीय स्थानिक स्वराज्य संस्था असलेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पंचवीसावा, जो की आहे अष्टांगिक मार्ग हा दुःख निवारणाचा मार्ग आहे असे कोणी म्हटलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणता अष्टांगिक मार्ग हा दुःख निवारणाचा आहे? तर भगवान गौतम बुद्ध, भगवान महावीर, गुरु नानक किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक एक, भगवान गौतम बुद्धांनी अष्टांगिक मार्ग हा दुःख निवारणाचा मार्ग आहे असे म्हटलेले होते. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न सव्वीसावा, भारतातील केरळ राज्याचे आंतरराष्ट्रीय बंदर खालीलपैकी कोणते आहे? आंतरराष्ट्रीय बंदर केरळ राज्याचे विचारलेले आहे स्पेशली, तर मार्मा गोवा, कोचीन, मुंबई किंवा कोलकाता. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे, कोचीन हे जे आहे या ठिकाणी केरळ राज्याचे या ठिकाणी काय आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचे बंदर असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर आहे सत्ताविसावा, की दुसरे अँग्लो मराठा युद्ध केव्हा झालेले होते, कोणता कालावधी होता ते विचारलेलं आहे. लक्षात घ्या, दुसरे विचारलेले आहे अँग्लो मराठा, तर अठराशे तीन ते अठराशे पाच, सतराशे नव्याण्णव ते या ठिकाणी सतराशे नव्याण्णव ते या ठिकाणी अठराशे दोन, अठराशे सात किंवा नऊ, अठराशे दहा किंवा बारा. ऑप्शन क्रमांक योग्य आहे एक, अठराशे तीन ते अठराशे पाच या दरम्यान दुसरे अँग्लो मराठा युद्ध घडले होते किंवा झालेले होते. प्रश्न या ठिकाणी अठ्ठावीसावा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणता व्याघ्र प्रकल्प स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणता महाराष्ट्रामध्ये व्याघ्र प्रकल्प येतो? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये नागझिरा, ओरंग, राजाजी किंवा पिलीभीत. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो एक, नागझिरा व्याघ्र प्रकल्प जो आहे तो विद्यार्थ्यांनो आपल्या महाराष्ट्र राज्यात येतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता या ठिकाणी पाहिला आपण पिलीभीत हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात येतो, तर या ठिकाणी राज्य आहे विद्यार्थ्यांनो उत्तर प्रदेश या राज्यात येतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता या ठिकाणी ओरंग हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात येतो? आसाम, आसाम या राज्यात येतो हे लक्षात येते. आता राजाजी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात येतो विद्यार्थ्यांनो, तर राज्य आहे या ठिकाणी उत्तराखंड या राज्यात येतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. हा डेटा लक्षात घ्या.
कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी एकोणतीसावा, जो की आहे महात्मा फुले यांच्या कार्याचे सतत कौतुक करणारे कोणते वृत्तपत्र होते ते विचारलेले आहे, जे की सतत महात्मा फुले यांच्या कार्याचे कौतुक कर कौतुक करत होते. सत्यदीपिका, ज्ञानप्रकाश, सुबोधपत्रिका किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. सुबोधपत्रिका, ज्ञानप्रकाश तसेच सत्यदीपिका हे सर्व वृत्तपत्र महात्मा फुले यांच्या कार्याचे कौतुक करणारे होते हे लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न तिसावा. पुलर लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणत्या जिल्ह्यात येते पुलर लेणी? तर या ठिकाणी ऑप्शन्स ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांना आपल्या नागपूर, नाशिक, जालना किंवा परभणी. ऑप्शन क्रमांक सॉरी ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये पुलर लेणी ही स्थित असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. आता विद्यार्थ्यांनो तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की एम पी एस सी वालाने जे आहे आपल्यासाठी एम पी एस सीची तयारी करत असाल तर अतिशय महत्त्वाच्या बॅचेस लॉन्च केलेले आहेत. सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी इनरोल नक्कीच करायचा आहे. जे हे आहे ते लक्षात घ्या. आणि आपल्याला जर एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट हवा असेल तर काय करायचं आहे, ई जी ए एक हजार हा कुपन कोड टाकायचा आहे डिस्काउंट हवा असेल तर ई जी ए एक हजार. ठीक आहे. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जे नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं अत्यंत गरजेचे असते. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.